याचा अभिमान प्रत्येक आहे त्यांची भावना सगळ्यांनी व्यक्त केली आहे कार्यक्रमाला उशीर झाल्या पुढेही दौरा अनुभव उशीर होत चालला म्हणून मी अधिक वेळ घेणार पण मित्रांनो मला हे सांगा आपण जनता आज पर्यंत निवडून दिलं की जे काय पाच गावचे लोक येत आता गोदरेचे लोक आहेत उतळे साहेब इथे बोल मंदिर आहे तिथं आपण यात्रा करतो त्या गावाला आता पंधरा फुटीचा रस्ता आहे एकदा तरी आपले खासदार जे मागे निवडून दिले होते ते गोदरे गावात आले का त्या गावाच्या मुख्य संदर्भात आले आठ दिवसापूर्वी मदत करण्यासाठी आली अशा काही आल्या तिथं आम्ही विविध नेते आहोत त्यांना काय केळबळ आहे का असे खासदार आपल्या प्रतिभा करत असलेली दिल्लीतून भाषण करणार आणि ज्याला आपल्याबद्दल अजिबात जाणार नाही अशा माणसाच्या मागे काय आहोत परत गोळेगावच आहे गोळेगावला त्या केटीमुळे आले असेल काही फरावे लोकांच्या घरी ते मला काही दुसरं बोलायचंय ते लेण्याच्या गणपती वापरला सुद्धा वरती पाय फरायला आलेली नाही गावाच्या कसऱ्या संदर्भात ज्यावेळे जेव्हा हे आलेले नाही त्या फाट्यापासून त्या

एकदा तरी त्या पलंगाच्या यात्रेला आले का आले का तुमचं जे ग्रामीण भागातलं जे गाव आहे तिथे रस्ते मला रविणी त्याच्या सांगितले ते सगळे पूर्ण करण्याचं काम कुमशेत पासून गुन्नर शिवले पासून महाबेवाडी पर्यंत कुमशेतच्या आश्रमीचं रस्त्याचं काम चालूच आहे त्या आश्रमीच्या रस्त्यामध्ये पण जेव्हा जेव्हा जे अडचणी त्या पूर्ण करण्यासाठी आपण तिथं काम केलं जो माणूस निवडून देतो त्याला आम्ही मदत दळमळ असली पाहिजे आता पोलंगाच्या यात्रेला जेव्हा आपण मुख्य गावात पोलंग घेतो आणि पलीकडे जातो ते बेट वस्तीकडे त्या बेट वस्तीकडे जाण्यासाठी आम्हाला आपल्या नदीवर टोळून पाहिजे माझ्या महिलाने मला माहिती दिली तिचं प्रोविजन आम्ही या बजेटमध्ये करतोय आणि ह्या कुमशेत पासून पलीकडच्या बेट पुढच्या वर्षीची पोलंगाची यात्रा त्या पुलावर

तुम्ही सांगा ते माझ्या परिणी काय दसते असतील काय तुमचे बोलणे दसते असतील शरदाची बोलणी असतील या सगळे काम करणं या गावातल्या आणि पंचकृषी हे जे पाच गाव आले त्याचा महत्वाचा प्रश्न तुम्हाला दिवस वीज अत्यंत ताकदीने तुमच्या सगळ्याकडे लाईट व्यवस्थित पोहोचली पाहिजे जेव्हा जेव्हा तो प्रश्न उपस्थित राहतो त्या प्रश्नाला तुमच्या हाकेला उत्तर देऊन मी असेल ताई असेल दादा असेल आम्ही तेव्हा जेव्हा आहोत आम्ही काय पक्ष पार्ट्या पाहिजे पाहिलं पण सर्व सामान्य माणसाला मदत करण्यासाठी आलो आपल्या गावात एक सुपुत्र दुर्दैवाने आपलं घर आणि त्या लाईटीच्या पोलावर मरण पाहा तेव्हाचा प्रसंग आठवा कोण कोण नेते आले होते एक तीन नेते आले होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही हात देतो हे सगळ्या गोष्टी करायचो उत्तर अजिबात तुमचे काम म्हणजे विकास किती वेळा पत्र दिले त्याचे आले माझ्याकडे जेव्हा येते तेव्हा निदान काही ना काही तरी समाधान तुमचा प्रयत्न करत का अलगाराचा विरंगुळा केंद्र असेल तिथल्या मंदिराचा सभा मंडपाचा असेल अजून त्या सभा मंडपाला पैसे दिले निवडणुकीने आम्हाला पत्र येतो आणि अर्ज करायचे अजून पैसे आणले अजून पैसे आणि ते काम पूर्ण करण्याचं काम आहे पण अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा शास्त्रोचे काम करणारे माणसं पाहिजे आणि शास्त्रतेने आपल्या समाजामधार काम करणार माणूस हा शिवाय माझ्या जवळच्या कार्यकर्त्याचं आईच जर मयच झालं तिला जर दुःखी घटना घडली त्याला वाटत म्हणून ते भेटायला यायच काही जर म्हणतात खासदारचं काम माहिती आहे तशी करायचं नाही तर माझं ना तेव्हा माझ्या कुटुंबात दुःख झालं असं मला वाटतं असा विचार करणारा मिळता पाहिजे आणि ते मध्ये शिवाजी मैत्री आणि दशविला काम नाही त्यांनी काय काही दशकरी अटेंड केले आणि त्या दश पोस्ट फेसबुक ला टाक तुम्ही टाकता आम्ही रोजच्या ते लोकांना आम्ही दशकरी अटेंड केली लोकांच्या कामाचे नाही मोठ्या साहेबांबद्दल आम्हाला आला आहे आम्ही दादांचं नेतृत्व स्वीकारून महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांच्या पाठीमागे उभा आहे हो पण जो उमेदवार साहेबांनी दिलाय तो आमच्या विरोधात करंदा मान्य नाही या जाऊ तालुक्यात तीन मुख्य पक्ष घटक आणि जे आमच्यावर अधिकारी असेल मनसे असेल हे सगळ्या गोष्टी असेल आणि गाव गावचे आमच्या जे आमच्यावर संबंधित आहेत या सगळ्यांच्या दोला जुन्नर तालुक्यामध्ये तीस ते चाळीस हजार चालली त्याची खड्याचा पटलं संतोष राह पुढ काय करायचं करा तुमचं ताईवर प्रेम आहे तुमचं ताईवर प्रेम आहे तुम्ही त्याच्या मागे करा त्यांचा शरद शरद मागे काय राहिली तर पाणी फुट काय घेतलं पण तेव्हाची परिस्थिती तुम्हाला काय करायचं आहे करा पण आता आपल्या तालुक्याला घडण्याची गरज आहे आम्ही सगळे लोक तेच सांगायला आले की आपल्याला शिवाजी दादाच्या भाग्य करायचंय घडण्याच्या समोर पठण झाला आणि दादाला मोठ्या मताने केले निवडून द्या एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि मी माझी धरणाच्या पुढची जेवढी गाव आहे जुलैच्या एंड पर्यंत तुमची नदीला पाणी कमी पडून द्यावं हा योजनेचा तुमचा शब्द आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र त्याची